तुम्ही पहिले सगळं तुमची नोंद आहे की मग मला पण द्या. मग संपला विषय. मग असं सगळं
असं नाही ना होणार.
अहो तुम्हीच होते लिहायला ना, असं तुम्ही नाही म्हणल्यावर काय जमन?
समजलं.
मला जे काय
मी तर नव्हतो.
हे तर नव्हते बी.
हा, मी त्याशी सांगितलं असतं बाबा हे असं होणार नाहीये.
नाही नाही, मी सांगतो जे लिहिलेलं आहे.
चार शब्द आहे, चार.
हम्म हम्म हम्म
पहिला आहे नोंद सापडली त्याच्या सगळ्या परिवाराला, सर्व परिवार असा शब्द.
हम्म हम्म.
नोंद मिळाली.
बरोबर.
दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाईकाला.
हम्म
हो.
हम्म
तिसरा शब्द आहे सरसकट ऐवजी दिलेली ही तीन शब्द आहेत.
हम्म हम्म हम्म
तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे, सगळे सोयरे तिसरा शब्द आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि चौथा आहे त्या नोंदीच्या आधारे मागेल त्या मराठा समाजाला द्यायचं.
हम्म हम्म.
मग मग हे नाही, तुम्ही तुमच्या नोंदीवर मागवा.
नोंदीच्या आधारे. पण असं असं कोणाचं कसं काय मागतील कोणाला?
नोंदीच्या आधारे
मग आता हे आताच काय म्हणले?
आता हा कोणी म्हणून हा ओबीसी म्हणून मला द्या,
नाही, नोंदीच्या आधारे मागणार तर देणारच
हा मग आता तुमची नोंद आहे, मी आहे ना मग
तो मला देऊन टाका. तुम्ही असं म्हणाल का मला देऊन
नाही.
त्या नोंदीच्या आधारे नाही, मागेल त्या मराठ्याला.
टाका याच्या आधारावर? असं नाही शकणार ना, असं नाही आहे.
नाही, माझी जर नोंद असेल
मग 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 राहिलं कशाला?
चार शब्द घेतलेले तुम्ही सरसकट लापाच्या.
असं कुठे टिकणार आहे? असं कुठे होणार काय कायद्याने कुठे टिकणार आहे?
पण मी म्हणलो का?
मला तुम्ही सांगा.
पण मी म्हणलो का सांगा?
तुम्ही म्हणाल की माझं सर्टिफिकेट, तुम्ही म्हणाल मला पण Girish Mahajan आहे म्हणून मला पण देऊन टाका, असं कसं होईल?
तसं होणार नाही ना.
तुम्हीच होते.
नाही नाही, त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्या आहे आणि कामावर त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
नोंदीच्या आधारावर म्हटलेलं त्यांनी, नोंदीच्या आधारे.
बरं आता ते तर लांबाच राहिला.
आणि दुसरं
आता सगळे सोयरे धरण तयार नाही तुम्ही रक्ताची.
ते सगळे सर्व म्हणजे तुम्हाला सांगितलं माझं आहे तर माझा चुलत्या,
जाऊ दे, ते तर द्या सोडून, आता नाही देणार ना तुम्ही.
नाही नाही नाही
माझा मुलगा, माझी मुलगी, सगळ्यांना मिळेल.
मागेल त्याला आता काय
आणि हा नियम आपल्या एकट्यासाठी नाही, याच्यामध्ये कोणाकोणासाठी सगळा नियम आपण बघता याच्यावर अनुसूचित जाती, जमाती, व्यक्त मुक्त जाती, भटक्या
नाही. ही झाला नियम, ठरलेलं वेगळं आहे, ह्यो झाला
नाही नाही
जाती, प्रवासी,
नियम.
मनोजजी, कसं झालं,
अनुसूचित वर्ग, सगळ्या याच्यामध्ये
नाही ते मागेल तेच मागे ठेवू शब्द तेव्हा आपण ते शब्द मागे ठेवा, ते मागे ठेवू.
जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे त्याच्याशी 100% ठाम आहोत, त्याच्याबद्दल कुठेही मागं पुढं नाही.
चला
जे लिहिलेलं आहे हे पण सांगतो की समितीचा दुसरा अहवाल जरी आलेला असला तरी समिती आपण बंद केलेली नाही. शेवटच्या घटकापर्यंत जो वंचित राहील त्याच्यापर्यंत पोचायचा शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे.
ते चालूच आहे ना, विषय नाही आहे.
आता परवा हैदराबादला जाऊन आले 2 दिवस, हा जो विषय पसरला जातो तो तसा नाही आहे.
तिकडे चालूच आहे पण ते सगळं.
आपल्या SES महसूलनं हैदराबादच्या SES महसूलला पत्र लिहिलं आहे आणि आज किंवा उद्या स्वतः CM साहेब त्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित आहे. ते पत्र लिहिल्यानंतरच शासन टू शासन दस्तऐवज दाखवला जाणार. आणि त्याच्यानंतर मी आता कोण भांगे ना, त्यांच्याशी मी आता गिरीश भाऊ बोललो, ते म्हणाले की जे समिती गेली होती ते थोडं मिसकम्युनिकेशन होतं सरकारबरोबर तिथलं, ते स्वतः CM साहेब पाठवले, त्यामुळे अजून त्याच्यात नोंद आहे.
बंद केलं ना साधारण नाही समिती करणार आहे काम ते माहिती. आता हे लय मोठी गफलत झालेली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.